सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शहरातील निवासी मिळकतींवरील करधाड कायम असतानाच महापालिकेनं भूखंड विकास शुल्कात तिप्पट वाढ केल्यानं घरांच्या किमती आता चांगल्याच वाढणार आहेत. रस्ते, पथदीप, गटारांसारख्या पायाभूत सुविधांच्या खर्चात वाढ झाल्याचं कारण देत भूखंड विकास शुल्कात तिप्पट वाढ केल्यानं बांधकाम क्षेत्रावर विपरीत परिणाम झाला आहे. विशेष म्हणजे भविष्यातील वाढत्या लोकवस्तीचा विचार करता प्रतिवर्षी 10% वाढही केली जाणार असल्यानं याचा फटका घर घेणाऱ्या नागरिकांसह बांधकाम क्षेत्राला बसणार आहे. ही दरवाढ 1 एप्रिल 2025 पासून अंमलात येणार आहे. शहरातील नागरिकांना महापालिकेच्या माध्यमातून पायाभूत सुविधा पुरवल्या जातात. त्यात नवे रस्ते, पथदीप, गटारी, पाणीपुरवठा आदी सुविधा नागरिकांना देण्यासाठी बांधकाम व्यावसायिकांकडून नवीन प्लॉट विकसित करताना भूखंड विकास शुल्क आकारले जाते. हिस्सा भूखंडात विकासक परवानगी देताना रस्त्याचे 15 रुपये प्रति चौरस मीटर दराने एकूण 105 रुपये प्रति चौरस विकास शुल्काची आकारणी महापालिका करते. या दरात गेल्या 13 वर्षात कोणतीही वाढ करण्यात आली नसल्याचं सांगत भूखंड विकास शुल्कात तिप्पट वाढीच्या प्रस्तावाला महासभेनं मंजुरी दिली आहे. त्यामुळे बांधकाम क्षेत्रावर विपरीत परिणाम होणार असून घराच्या किमतीही वाढणार असल्यानं सर्वसामान्यांना त्याचा मोठा फटका बसणार आहे. बांधकाम व्यावसायिकांच्या संघटनांच्या प्रतिनिधींशी चर्चा करून विकास शुल्क दरवाढ प्रस्तावित करणं अपेक्षित होतं. मात्र चर्चा न करताच विकास शुल्क वाढीचा बांधकाम क्षेत्रावर विपरीत परिणाम होईल. त्यामुळे क्रेडाईतर्फे आयुक्तांची भेट घेऊन चर्चा केली जाईल, असे क्रेडाईचे अध्यक्ष कृणाल पाटील यांनी म्हटलंय. Bureau report, Nashik news, Nashik.